स्वागत. आत्ता आपण उभे आहोत ते श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी. महानुभाव पंथासाठी अतिशय महत्त्वाचं असलेलं हे ठिकाण आहे. बुलढाण्याहून जेव्हा आपण अजिंठा लेण्यांकडे जातो तेव्हा मध्ये श्री क्षेत्र जाळीचा देव आपल्याला लागतो. इथली चक्रधर स्वामींची एक लीळा सांगितली जाते किंवा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. काय आहे ती आपण बघूयात. माझ्या मागे तुम्ही हे मंदिर बघत असाल आणि आपण आता मंदिरात जाणार आहोत आणि मंदिराच्या मागच्या बाजूला जाणार आहोत. चला तर मग. आपण सध्या मंदिरात आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. मुख्य मंदिर या बाजूला आहे. इथे देव जे आहेत ते विराजमान आहेत आणि अतिशय छान हा परिसर आहे. या परिसरात दर पौर्णिमेला यात्रा होते. विशेषतः फेब्रुवारी महिन्यात म्हणजे दांडी पौर्णिमेची यात्रा जी आहे ती इथली फार प्रसिद्ध यात्रा आहे, जी फेब्रुवारी महिन्यात साधारणतः येते.